हाय गाईज, आम्ही चाललो लग्नाला.
अजून कुठं चाललो आपण?
पुढं.
अजून मंदिरात जे जे बाप्पाच्या.
एकनाथ महाराज.
नाजी बाप्पाच्या मंदिरात.
अजून आपण तिथं पाणी पाहणार आहे लय मोठं.
पाणी पाहिलं आपण तिथं.
<laughs> अजून काय पाहणार आहे?
काय?
तुला काय खायचं ग? काय प्यायचं?
ऊस.
अजून?
नाले नाले पाणी.
नमस्कार मंडळी, तर आज आम्ही जाणार होतो श्री क्षेत्र पैठण येथे. पैठण म्हटलं की तिथे खूप सारे देवस्थान आहे आणि नाथ महाराजांचं खूप मोठं समाधी मंदिर पण आहे तिथं. पैठणमध्ये आम्हाला एक लग्न होतं, तर आम्ही लग्नाला पण जाणार होतो आणि नाथ महाराजांच्या मंदिरामध्ये पण जायचं होतं. पैठणमध्ये ऊसाचं उत्पन्न खूप जास्त होतं, तर आम्हाला रस्त्याने सगळीकडे ऊसाच्याच गाड्या दिसत होत्या. फायनली आम्ही लग्नाच्या ठिकाणी पोहोचलो. आम्हाला घरून निघायला थोडासा उशीर झाला होता, तर आम्हाला वाटलं लग्न लागतं की काय, पण लग्न लागायला अजून बराच वेळ बाकी होता. त्यामुळे मग आम्ही अगोदर जेवण करून घेतलं. जेवण वगैरे झाल्यानंतर लग्न लागायची वेळ झाली होती, तर आम्ही इथे येऊन बसलो होतो. तर प्रिशू बघा एकदम छान खेळत होती इथं, तिला खूप मजा वाटत होती. त्यानंतर एकदम छान प्रकारे नवरदेव नवरीची इथे एंट्री झाली. आणि त्यानंतर मग लग्न लागलं. आम्ही फोटो वगैरे काढले स्टेजवरती जाऊन, बराच वेळ तिथे थांबलो आणि नंतर मग निघालो मंदिराकडे. लग्न लागायला बराच वेळ लागला होता तिथे, त्यामुळे आम्हाला खूप उशीर झाला होता. आत्ताच लग्न वगैरे लागलं आणि आता आम्ही चाललो इकडं नाथ महाराजांच्या मंदिराकडे दर्शन घेण्यासाठी. तर चला तुम्ही पण. प्रिशू कुठं चाललो बाळा आपण?
मंदिरात.
बघा प्रिशू पण म्हणते मंदिरात जायचं आणि जत्राला जायचं. काय घ्यायचं बाळा तुला तिथं?
मला चल भांडे फुगाचं असं.
तर बघा हे आहे नाथ महाराजांच्या समाधी मंदिर.
शाबास.
मंदिराच्या आतमध्ये एंट्री केल्याबरोबर भरपूर साऱ्या दुकाना लागलेल्या होत्या तिथे. प्रिशूला तर सगळंच घ्यायचं होतं त्या दुकानांमधून. नाथ महाराजांसाठी आम्ही इथे फुलं वगैरे घेतले, प्रसाद घेतला. प्रिशू बघा इथे मस्त चप्पल काढत होती, चप्पल काढून मंदिरात जायचं म्हणत होती. तर हा आहे मंदिराच्या आतमधील स्पेस, खूप मोठा स्पेस आहे. हा जो खांब आहे तर नाथ महाराजांनी ह्या खांबाजवळ बसून ग्रंथ लिहिलेले आहेत, तर तो खांब आहे हा.
फायनली इथे दर्शन घेण्यासाठी आम्ही लाईनमध्ये लागलो. या मंदिराच्या आतमध्ये 2-3 मंदिर होते आणि प्रिशू बघा कुठे गेलेली आहे. तर प्रिशू तिथे समाधीच्या वरती गेली होती आणि तिथले ते महाराज तिला काहीच बोलले नाही, एकदम छान दर्शन घेऊन दिलं होतं. तसं जास्त कोणाला येऊ देत नाही ते, पण तिला काहीच बोलले नाही ते. आणि त्यानंतर आम्ही आलो इकडे आई गोदावरीचं दर्शन घेण्यासाठी.
दर्शन वगैरे एकदम छान झालं आमचं. आता आम्ही इकडे चाललो, ही नदी आहे इकडं गोदावरी नदी, तर तिथं चाललो हातपाय धुण्यासाठी आणि दर्शन घेण्यासाठी.
वरती आल्यानंतर प्रिशूला एकदम छान असा गंध लावून घेतला. तर बघा किती छान दिसत आहे तो गंध. आणि शेवटी प्रिशूला हे फुगे फुगायचं भेटलंच, दिसलंच, तर आम्ही तिला ते घेऊन दिलं.
आता इकडं दत्त महाराजांचं मंदिर आहे, तर आम्ही तिकडे चाललो दर्शन घेण्यासाठी. एकदम छान दर्शन झालं आमचं इथं आणि थोडीफार काही खरेदी पण केली. खरेदी जास्त काही नाही, हे देवांच्याच वस्तू घेतल्या आणि आता चाललो घरी.
घरी जाताना मी प्रिशूचा व्हिडिओ काढत होते, तर प्रिशू मला म्हणत होती की व्हिडिओमध्ये काहीतरी बोल ना, नुसतं तसंच व्हिडिओ काढते का. आणि घरी जाता जाता अचानक आमचा प्लॅन बदलला. तर पैठणमध्ये खूप मोठं धरण आहे, तर इथे आलेलोच आहे, तर मग ते पण बघून जाऊया असं ठरलं आमचं. धरणावरती जाण्या अगोदर मस्त थंडगार ऊसाचा रस पेलो. प्रिशूला तर ऊसाचा रस, ज्यूस असं खूप जास्त आवडतं, तर बघा कशी पीत आहे ती. तर इकडे रस्त्याने जाता जाता बऱ्याच काही खाण्याच्या वस्तू होत्या. तर इथे खूप गर्दी होती, तर तुम्ही बघू शकता कुणी जात होतं तर कुणी येत होतं.
चला लवकर, दम लागला ना, चल प्रिशू वरती ये, पाय दुखायलेत आमचे.
हे धरण थोडंसं वरती होतं, तर त्या पायऱ्या चढायला खूप जास्त त्रास झाला आम्हाला. आणि वरती आल्यानंतर इथला व्ह्यू तर खूप छान होता, कारण आम्ही 5-5:30च्या टायमाला गेलो होतो तिथं. तर हे आहे जायकवाडी धरण, महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या धरणापैकी हे एक मोठं धरण आहे.
प्रिशू कुठं आलो आपण?
पाणी पाहिला.
पाणी पाहायला.
मी काय दिसू मला?
काय दिसलं?
पाळणा
पाळणा कुठे?
ते पाण्यामध्ये.
आणि तू पायऱ्या चढली सगळ्या, तुला दम लागला का?
हा.
हा, दमली तू? दमली का? जायचं का पाण्यात?
हा.
तर बघा, प्रिशूला पाण्यामध्ये जायचं होतं आतमध्ये आणि पाणी तर एवढं होतं, आपली नजरसुद्धा कमी पडते एवढं पाणी होतं. ते पाणी बघितलं की असं वाटतं आभाळ खाली आलेलं आहे की काय. तर सूर्य हळूहळू मावळत होता आणि आम्हाला घरी बरंच लांब जायचं होतं. आमच्या घरापासून बरंच लांब होतं हे, तर आम्ही लगेच तिथून निघालो होतो.
चला आता मस्त आम्ही इथं फोटो वगैरे काढले आणि आता चाललो खाली. वरती यायला खूप त्रास झाला आम्हाला, पण आता खाली चाललोय. आता खाली उतरायला एवढं काही वाटत नाहीये, पण वरती जायला तर खूपच दम लागला होता आम्हाला. चल चल प्रिशू पटपट.
और सर वो टारगेट भी अपने हो नहीं रहा है ना, सब दिक्कत।
फायनली आम्ही आता आलो खाली. तर आता आम्ही लगेच घरी निघणार आहोत, कारण बराच वेळ झाला आम्हाला आणि इथून आमच्या घरापर्यंत जायला 1 तास लागतो. तर आता 6 वाजलेले आहेत, तर आता आम्ही लगेच निघणार आहोत. खूप छान झालं, लग्न पण छान झालं आणि ते नाथ महाराजांचं दर्शन पण छान झालं आणि हे धरण पण बघायला भेटलं. पहिलीच वेळेस होती माझी इथे येण्याची. तर चला आता निघतो.
बाहेर गेल्यावर प्रिशूची आज पूर्ण जबाबदारी तिच्या पप्पाकडे होती. आज पूर्ण टाइम त्यांनीच तिला सांभाळलं होतं आणि खरंच मला थोडा वेळ खूप फ्री वाटलं. आणि आता आम्ही निघालो घरी. तर चला आजचा ब्लॉग इथेच एंड, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.